एजंटकडे विक्री करण्यासाठी दिलेले जेसीबी मशीन एजंटने परस्पर विकून संगमनेर तालुक्यातील बोटा येथील एकाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. सदर घटनेचा घारगाव पोलीस तपास करत असताना त्यांनी दोन जेसीबी ताब्यात घेतले आहेत. त्यातील एका जेसीबीची चेसीज, इंजिन नंबर प्लेट गायब असून प्रिंटेड चेसीज नंबर मिटविण्याचा प्रयत्न केलेला दिसून येत आहे. जेसीबी नंबरही गायब असल्याचे दिसून येत आहे. संतोष मुसळे हे बोटा येथील रहिवासी असून ते शेती व्यवसाय करतात. 2021 साली त्यांनी एका पतसंस्थेचे कर्ज काढून MS 17 CM 6341 क्रमांकाचे जेसीबी यंत्र खरेदी केले होते. या जेसीबी यंत्राने बोटा शिवारातील शेतकऱ्यांचे शेतात काम करत होते. काम कमी मिळत असल्याने 1.5 वर्षांनी जेसीबी यंत्र त्यांनी विक्री करण्याचे ठरविले. जेसीबी यंत्र नात्यातीलच जेसीबी एजंट सुमित पिंगळे यांस विक्रीसाठी दिले. यंत्र 26,01,000 रुपयांना विक्रीचे ठरले. पतसंस्थेचे 20 लाख कर्ज त्यांना वापरण्यासाठी दिले. 5 लाख पिंगळे यांनी पतसंस्थेत जमा केले. 1 लाख रुपये यंत्राचे कागदपत्र दिलेनंतर देण्याचे दोघांमध्ये व्यवहार झाला होता. पिंगळे यांनी 70 हजारांचे तीन हप्ते पतसंस्थेत भरले. त्यानंतर पिंगळे यांनी पतसंस्थेचे हप्ते थकविले. पतसंस्थेचे हप्ते थकविल्याने मुसळे यांनी जेसीबी परत मागे घेण्यासाठी पिंगळे यांना सांगितले. पिंगळे यांनी यंत्राला लावलेले जीपीएस काढून मुसळे यांना न विचारता परस्पर विक्री करून जेसीबी मशीनचा अपहार केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. हा तपास सुरू असताना पोलिसांनी दुसरा जेसीबी मिळून आला आहे. सदर जेसीबी यंत्राचे चेसीज, इंजिन नंबर प्लेट गायब केलेली असून त्यावर नंबर प्लेट देखील दिसून येत नाही. त्यावरील प्रिंटेड चेसीज नंबर हा मिटविण्याचा प्रयत्न केलेला दिसून येत आहे. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मूळ कागदपत्रात फेरफार करून अशा यंत्रांची विक्री होत असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. संबंधित जेसीबीच्या मूळ कागदपत्रांची परिवहन विभागाकडून चौकशी झाल्यानंतरच काय ते स्पष्ट होईल. पोलीस याचा तपास कसा करणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.